नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी नेहा, तुम्ही पाहताय सत्यदर्शन न्यूज. इथे आपण करतोय सत्याचा उलगडा. ठाकरे गटाच्या शिवसेनेने उपमुख्यमंत्री अजित पवारांचा एक जुना व्हिडिओ समाज माध्यमांवर पोस्ट केल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी खळबळ उडाली आहे. कारण या व्हिडिओमध्ये अजित पवार स्वतः शिवसेनेचा इतिहास, बाळासाहेब ठाकरे यांचे योगदान, उद्धव ठाकरे यांचे नेतृत्व आणि खरी शिवसेना नेमकी कुणाची याबाबत अतिशय स्पष्ट आणि ठाम शब्दात भाष्य करताना दिसत आहेत. विशेष म्हणजे आज ज्या अजित पवारांचा पक्ष आणि सत्तेतील भूमिका वेगळी आहे, तेच अजित पवार या जुन्या व्हिडिओत शिवसेना ही प्रबोधनकार ठाकरे यांनी नाव दिलेली, बाळासाहेब ठाकरे यांनी उभी केलेली आणि मराठी माणसाला ताकद देण्यासाठी आयुष्यभर झटलेली संघटना असल्याचे सांगतायत. ते म्हणतायत की शिवसेना ही कुठल्या एका दिवसात तयार झालेली संघटना नाही, तर मराठी माणसाच्या अस्मितेचा, स्वाभिमानाचा आणि हक्कांचा लढा म्हणून उभी राहिलेली चळवळ आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की शिवसेनेने सामान्य मराठी माणसाला आमदार, खासदार, मंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री बनवले. मनोहर जोशी, नारायण राणे यांच्यासारख्या नेत्यांची सुरुवात साध्या कार्यकर्त्यांपासून झाली होती. काही जण इन्कम टॅक्समध्ये साधे कर्मचारी होते, काही सामान्य नोकऱ्या करणारे होते, पण शिवसेनेमुळे त्यांना मोठी राजकीय ओळख मिळाली. ही संघटना म्हणजे सत्तेसाठी नाही, तर सामान्य माणसाला ताकद देण्यासाठी उभी राहिलेली चळवळ आहे, असे अजित पवार त्या व्हिडिओत ठामपणे सांगतात. पुढे ते असेही म्हणतात की बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः शिवाजी पार्कवरच्या सभेत जाहीरपणे उद्धव ठाकरे यांना शिवसेना प्रमुख म्हणून घोषित केले होते. आदित्य ठाकरे यांना युवा नेतृत्व म्हणून पुढे आणले होते. हे सगळं महाराष्ट्राने पाहिलं आहे, ऐकले आहे. त्यामुळे ज्यांच्या वडिलांनी शिवसेना काढली, ज्यांच्या आजोबांनी ती वाढवली, संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचवली, त्यांच्याकडूनच शिवसेना काढून घेतली जाते, चिन्ह काढून घेतलं जातं, याला न्याय कसा म्हणायचा? असा थेट सवाल अजित पवार या व्हिडिओत उपस्थित करतात. आणि हाच व्हिडिओ आज ठाकरे गटाकडून मोठ्या ताकदीने समोर आणला जात आहे. कारण सध्याच्या राजकीय परिस्थितीत जिथे शिवसेनेचा वारसा, चिन्ह आणि नाव यावरून प्रचंड वाद सुरू आहे, तिथे विरोधकांचे जुने वक्तव्य आज उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेला बळ देताना दिसत आहे. या व्हिडिओमुळे एकीकडे शिंदे गट अडचणीत आला आहे, तर दुसरीकडे भाजप आणि अजित पवार गटासाठीही हा व्हिडिओ अस्वस्थ करणारा ठरत आहे. कारण आज सत्तेत असलेले नेतेच काल उद्धव ठाकरे यांची शिवसेना खरी असल्याचे म्हणत होते. हा व्हिडिओ म्हणजे फक्त एक जुने भाषण नाही, तर तो महाराष्ट्राच्या राजकारणात वारसा, निष्ठा, नैतिकता आणि राजकीय सोयीस्करपणा यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा दस्तऐवज बनला आहे. ठाकरे गटाचे नेते म्हणत आहेत की सत्य कधीच लपवता येत नाही. आज जे लोक सत्ता आणि पदासाठी भूमिका बदलत आहेत, त्यांचेच जुने शब्द आज त्यांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. विशेष म्हणजे हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड वेगाने व्हायरल होत असून शिवसैनिकांमध्ये पुन्हा एकदा भावनिक वातावरण तयार झाले आहे.
अनेक जुने कार्यकर्ते म्हणत आहेत की बाळासाहेबांचा विचार, शिवसेनेचा आत्मा आणि मराठी माणसाचा आवाज आजही उद्धव ठाकरे यांच्याच सोबत आहे. तर दुसरीकडे विरोधकांकडून हा व्हिडिओ जुन्या संदर्भाचा असल्याचे सांगत त्याचे महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. मात्र राजकारणात संदर्भ कितीही जुना असला तरी शब्द कायमचे असतात आणि तेच शब्द आज पुन्हा जनतेसमोर येऊन उभे ठाकले आहेत. या संपूर्ण प्रकरणामुळे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या वादाला नवे धारदार वळण मिळाले असून मतदारांच्या मनात खरी शिवसेना कुणाची हा प्रश्न पुन्हा एकदा तीव्रपणे निर्माण झाला आहे. आणि याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी ठाकरे गट हा व्हिडिओ हत्यार म्हणून वापरत आहे. एकंदरीत पाहता अजित पवारांचा हा जुना व्हिडिओ केवळ एक राजकीय क्लिप न राहता सत्तेच्या राजकारणात विसरल्या गेलेल्या सत्याची आठवण करून देणारा, शिवसेनेच्या इतिहासाची साक्ष देणारा आणि आजच्या राजकीय पलटणीवर आरसा दाखवणारा ठरला आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.